नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या राघवने या सिंधूला मारण्यासाठी जे गुंड पाठवलेले असतात हे सर्व सिंधूला माहीत झालेलं असतं. आता ही सिंधू राघववर खूप भडकलेली असते. तर सिंधू ही लगेच काकूला बोलते की मला नाही राहायचं ह्या घरामध्ये, या घरामध्ये फक्त सैतानासारखी माणसे आहेत. तर काकू बोलते की अरे हिला काय झालं एवढ्यामध्ये तमाशा करायला, आत्ता तर ही चांगली होती ना. तर आता इकडे ही कृष्णा या काकूला बोलते की तो सांगणार काय तो लंबू, त्याचा थोबाड आता उचकटणार नाही, असे पण ही सिंधू या काकूला बोलते. त्यानंतर ही काकू आता या राघवला विचारते की काय झालं राघव. तर आता ही कृष्णा बोलते की अरे आमच्यावर जो हल्ला झाला ना तो ह्या तुझ्या लाडक्या नाताने म्हणजे या दिवट्याने केलाय, दिवट्याने, असे पण सिंधू या राघवकडे बोट करून सांगते. याच्यामुळे माझी काय हालत होऊन बसली असे पण सिंधू आपला हात या काकूला दाखवते आणि बोलते. त्यामध्ये जवळ उभी असणारी गोदामावशी बोलते की आम्हाला तुमचा पैसाही नको आणि कामं नको, माझ्या कृष्णाची जर अशी हालत होत असली तर काय इथे राहून उपयोग, असे पण ही गोदामावशी सर्वांना बोलते. त्याच वेळेस मधू ही गोदामावशीकडे आणि कृष्णाकडे बघते. त्यानंतर ही कृष्णा खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि बोलते की यांच्या घरातला माणूस चुकला आणि ही फडफड आपल्यावरच फडफड करतेस का, असे पण ही कृष्णा काकूला बोलते. त्यानंतर ही मधू आपल्या मनाशी बोलते की हे गुंड राघवने पाठवले होते हिला कसं कळलं, ते गुंड तर ऑलरेडी शकुंतलाने पाठवले होते हे हिला नाही समजले, बरं झालं ते राघववरच आलं, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते आणि खूप खुश होते. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की राघव भाऊजी तुम्ही ते गुंड पाठवले होते का. तेवढ्यामध्ये आता राघव बोलतो की नाही, मी कुठलेही गुंड पाठवले नाही. तर तेवढ्यामध्ये ही कृष्णा बोलते की अरे थोडं सच्चा बोल सच्चा. त्यानंतर राघव हा बोलतो की हे बघ काकू, मी मगापासून या कृष्णाला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की ते गुंड माझे नव्हतेच, परंतु ही ऐकायला तयार नाहीच आहे, असे पण राघव या काकूला बोलतो. त्यावर काकू बोलते की अरे ते गुंड तुझे नव्हते म्हणजे नेमकं काय आहे हे. त्यानंतर ही कृष्णा लगेच बोलते की याची मदरला बरोबर नाही आहे, तिला तब्येत बरोबर नाही आहे म्हणून मी इथे आले आणि हाच फडफड माझ्यावर करतो काय, असे पण ही कृष्णा बोलते. दुसरीकडे आता मावशी आणि ह्या कृष्णा दोघी आता रूमच्या दरवाजामध्ये जाऊन उभ्या राहतात. तेवढ्यामध्ये आता ही राजश्री पाठीमागून येते आणि सिंधूला बोलते की सिंधू तू तर म्हणाली होती ना मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तर आता राघव लगेच आपल्या आईजवळ जातो आणि आईला बोलतो की आई तू चल रूममध्ये, तू आराम कर. तर राघवलाही राजश्री बोलते की नाही मला बोलू दे थांब. त्यानंतर ही राजश्री पुन्हा सिंधूला थांबण्यासाठी सांगते. तर मधू आणि राघव या राजश्रीला सोफ्याच्या खुर्चीवर आणून बसवतात. त्यानंतर राजश्री या सिंधूला आवाज देते आणि आपल्या जवळ बोलावून घेते आणि बोलते की सिंधू तू कुठे जाणार होतीस, तू मला सोडून जाणार आहेस का. तर आता सिंधू हो असे बोलते. त्यानंतर ही सिंधू सांगू लागते. तर आता ही राजश्री बोलते की मला माहीत आहे सर्व, तुला ते बुड्डी का बाल खायचं होतं आणि याने ते घेऊन दिलं नाही ना, असे पण आता राजश्री या सिंधूला बोलते. त्यानंतर राजश्री कृष्णाला आपल्या जवळ बोलावून घेते आणि बोलते की बाळा संसार म्हटल्यावर नवरा बायकोची भांडणे होणारच, मग असं घर सोडून जायचं असतं का, असे पण राजश्री या कृष्णाला समजावण्याचा प्रयत्न करत असते. जवळ मधू उभी असते, काकू उभी असते. नंतर ही राजश्री आता राघवला सुद्धा आपल्याजवळ बसवते. तर राघव बोलतो की काय आई तर ही राजश्री बोलते की राघव तुला एकदा सांगितलं ना माझ्याजवळ बस म्हणून. त्यानंतर हा राघव आपल्या आईजवळ जाऊन बसतो. तर आता राजश्री बोलते की राघव तू सिंधूची माफी माग, माझ्या सिंधूला कशासाठी त्रास देतोस. तर आता राघव या राजश्रीकडे बघतो. त्यानंतर आता ही राजश्री पुन्हा एकदा राघवला बोलते की राघव तुला सांगितलेलं कळत नाहीस का, सर्वांसमोर माझ्या सिंधूची माफी माग. त्यानंतर राघव नाही बोलतो. पुन्हा आता राजश्री बोलते की तुला माफी मागावंच लागेल राघव. राघव लगेच सॉरी बोलतो. तर आता ही लगेच कृष्णा बोलते की काय म्हणाला, मोठ्याने बोल. त्यानंतर हा राघव पुन्हा I am sorry असे बोलतो आणि आता ही सिंधू बोलते की ठीक आहे. तर इकडे ही राजश्री सिंधूला बोलते की झालं ना तुझ्या मनासारखं, मग आता हे घर सोडून कुठेही जायचं नाही. तर सिंधू हो असे बोलते. मधू आणि काकू या राजश्रीकडे बघतात. त्यानंतर ही राजश्री बोलते की अगं माझा राघव खूप रागीट आहे, थोडासा थोडा आगाव आहे, परंतु त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे ग असे पण राजश्री या सिंधूला बोलते. माझं सुद्धा सिंधू तुझ्यावर खूप प्रेम आहे, आम्ही दोघं सुद्धा तुझ्या वाचून जगू शकत नाही ग सिंधू असे पण राजश्री या सिंधूला बोलते. बघायला मिळतं की आता सिंधू व मावशी आतमध्ये जातात. इकडे आता सिंधू ही राजश्रीच्या रूममध्ये येऊन बसते. तेव्हा ही राजश्री जवळ झोपलेली असते. तर आता राघव हा दरवाजामध्ये येऊन उभा राहतो. सिंधू ही राजश्रीचा हात आपल्या हातामध्ये घेऊन त्याची मालिश करत असते. तर आता राजश्रीला चांगली झोप लागलेली असते हे सर्व काही राघव बघतो. दुसरीकडे ही सिंधू आपल्या रूममध्ये येते. तेव्हा मात्र आता राघव या सिंधूच्या रूममध्ये येतो. तर मावशीसुद्धा तिथे असतात. तर आता सिंधूचं लक्ष तेवढ्यात राघवकडे जातं, परंतु सिंधू ही राघवला न बघितल्यासारखं करते आणि या मावशीला बोलते की मावशी तो लंबू स्वतःला काय समजतोस ग, तो तर माझ्यावर सारखी दादागिरीच करत राहतो, इथून जायचं म्हटल्यावर कसं जा म्हणतो बघ ना तो, असे पण आता ही सिंधू आता ह्या मावशीला सांगते. राघव लगेच बोलतो की मीच म्हणालो तुला इथून जा म्हणून, तू स्वतःला एकदा आरशात जाऊन बघ ना स्वतः किती चुका करते ते आणि दुसऱ्यांना नावे ठेवायला चालली, असे पण राघव या कृष्णाला बोलतो. तू नुसती रडूबाई आहे रडूबाई, तुला जर कुणी काही म्हणालं की लगेच भोकड पसरते. आणि आता सिंधू ही कसं रडत असते हे सर्व काही राघव ॲक्टिंग करून दाखवत असतो. तेव्हा ही कृष्णा राघवकडे बघते, मावशीसुद्धा बघत असते. त्यानंतर राघव पुन्हा बोलतो की तुला अजून जरी कुणी काही बोललं ना तरी तुझ्याकडे दुसरं वाक्य एक लगेच ऑलरेडी तयार असतं. ए मावशी चल आपल्याला इथे थांबायचं नाही, असे आता ॲक्टिंग करत राघव या कृष्णासमोर बोलून दाखवत असतो. त्यानंतर आता ही कृष्णा या राघवला बोलते की राघव एवढं काही वाईट रडत नाही मी. तर राघव बोलतो की तू वाईट रडत नाही, एकदा आरशात बघितलं का रडताना कशी दिसते ते, असे पण आता राघव कृष्णाला बोलतो. तर आता ही कृष्णा मावशीला बोलते की मावशी एवढी वाईट रडते का गं मी. तेवढ्यात राघव बोलतो की अगं तुझ्या इतकं वाईट रडताना जगात मी कुणाला बघितलं नाही, इतकं भोकड पसरवतेस तू, असे पण आता राघव कृष्णाला बोलतो. तेवढ्यामध्ये काकू दरवाजात येतात. तर काकू बोलतात की काय तमाशा चालला. तेव्हा आता हा राघव बोलतो की अगं काकू ही माझी नक्कल करते. तर सिंधू ही पुन्हा रडायचं नाटक करू लागते. तेवढ्यामध्ये काकू बोलते की काय लहान मुलांसारखं चाललंय तुमचं. तर आता ही सिंधू बोलते की हा माझी ॲक्टिंग करतो आणि नुसती नक्कल करून दाखवतो. तर आता राघव बोलतो की अगं हिला कोणी काही म्हणलं की लगेच ही भोकड पसरवते.
तेवढ्यामध्ये दुसऱ्या रूममध्ये आता काकू बसलेले असतात. तर आता राघव आणि कृष्णा दोघेही साईडला बसलेले असतात. तेव्हा मात्र दोघांची खूप वाद जुमतात. तर काकू दोघांनाही शांत बसण्यासाठी सांगते, परंतु दोघेही शांत बसत नाही. तेवढ्यामध्ये काकू या राघवला आणि कृष्णाला बोलतात की तुमच्यामध्ये जे काही वाद होतात ना ते आता माझ्यासमोर मिटवायचे, काही प्रॉब्लेम आहे दोघांनी मला सांगा. त्यानंतर आता ही कृष्णा ह्या काकूजवळ येऊन बसते आणि बोलते की ह्या लंबूला जे वाटतंय ना त्याला वाटतं तेच माझं बरोबर आहे, तुम्ही थोडंसं ह्या लंबूला समजवा, असे पण आता ही कृष्णा या काकूच्या जवळ बसून सांगते. तेव्हा राघव या कृष्णाकडे बघतो. त्यानंतर आता ही सिंधू या राघववर खूप भडकते. आता राघव सुद्धा ह्या कृष्णावर खूप भडकतो आणि बोलतो की तुझं हे जे काही चाललं ना ते खूप अति होतंय, तू का माझा सारखं सारखा अपमान करत असतेस, असे पण राघव या कृष्णाला बोलतो. कधी मला लंबू बोलते, कधी मला लुकडं बोलते, कधी मला काय आता तर मडकच बोलली, असे पण आता राघव या कृष्णाला बोलतो. त्यानंतर आता ही कृष्णा बोलते की माझी स्टाईल आहे अशी वाकडं बोलायची. तर राघव बोलतो की मग माझी पण स्टाईल आहे असे वाकडे बोलायची, तू मला शिकू नको ते, असे पण आता राघव या कृष्णाला बोलतो. काकू पुन्हा या दोघांना शांत करत असते. त्यानंतर काकू आता आपला निर्णय ह्या दोघांना सांगते की तुमच्या दोघांपुढे फक्त आता एकच निर्णय आहे, तुम्ही दोघांनी एकमेकांसमोर तीन अटी घालायच्या आणि त्या तिन्ही अटी एकमेकांनी मान्य करायच्या, असे पण काकू या राघव आणि कृष्णाला सांगते. त्यानंतर काकू दोघांना विचारते की सांगा तुम्हाला हे मान्य आहे का, तर आता दोघेही संगच हो असे बोलतात. त्यानंतर राघव या काकूला बोलतो की माझी पहिली अट, या लंबूने मला अजिबात त्रास द्यायचा नाहीये. तर आता ही कृष्णा बडबडच करत असते. तर राघव बोलतो की तुझी बडबड बंद करतेस का, काय नुसती सारखी बडबड करत असतेस, एकदा सांगितलेलं कळत नाहीस का तुला. त्यानंतर राघव बोलतो की माझी दुसरी अट, कायमसारखी म्हणत असते की मी हे घर सोडून जाणार, मी हे घर सोडून जाणार, अशी ॲक्टिंग करत आता हा राघव या कृष्णाला बोलतो. काय सारखी बोलत असते मी हे घर सोडून जाणार, कुठे जाणार ग तू, असे पण राघव या कृष्णाला बोलतो. त्यानंतर आता राघव आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं याने ही अट घातली, आता मला सारखं सारखं हे घर सोडून जाण्याचं नाटक करावं लागणार नाही. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कृष्णा बोलते की मला तुझ्या सर्व अटी मान्य आहे. त्यानंतर काकू बोलते की तुला अटी मान्य आहे ना, तर कृष्णा हो असं बोलते. आता काकू बोलते की सांग तुझ्या अटी काय आहे ते. तर ही कृष्णा बोलते की ह्या लंबूला मला काही जरी म्हणायचं असेल ना तर सॉरी किंवा प्लीजेस म्हणावंच लागेल. ज्यावेळी सकाळी सकाळी हा लंबू माझ्याकडे येईल ना त्यावेळेस ह्या मडक्यावानी तोंडाने मला मस्त हसत स्माईल देऊन गुड मॉर्निंग असं बोलावं अशी माझी इच्छा आहे, असे पण आता ही सिंधू या राघवला बघून बोलते. त्यानंतर ही कृष्णा बोलते की माझी तिसरी अट म्हणजे याच्या लांब सडक नाकावर जो काही राग आहे ना त्याने तो कपाटामध्ये घालून ठेवावा, लॉक करून ठेवावा, अशी माझी तिसरी फायनली अट आहे, असे पण ही कृष्णा आता या काकूसमोर बोलते. तेव्हा मात्र राघव खूप रागाने कृष्णाकडे बघतो. त्यानंतर कृष्णा या राघवला बोलते की झाल्या का माझ्या अटी तुला मान्य, तर राघव हो असे बोलतो. आता ही काकू बोलते की तुम्ही दोघांनी एकमेकाच्या अटी मान्य केल्या ना, आता अजिबात एकमेकांनी कुणाशी वाद करायचे नाहीत. त्यानंतर ही कृष्णा बोलते की मी माझं प्रॉमिस कधीच मोडत नाही. राघव बोलतो की मी पण माझं प्रॉमिस कधीच मोडत नाही.
असं बघायला मिळतं की दोघेही छान तयार होतात. राघव आणि सिंधू एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर आता ही कृष्णा बोलते की अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. मी ज्यावेळेस आंघोळीला गेले ना त्यावेळेस मला केस कंडिशनर करायचे होते, परंतु तिथे शॅम्पूच खतम झालेला होता. मी तसेच केस धुतले आणि रूममध्ये आले. इकडे आता राघव बोलतो की हो का. त्यानंतर राघव बोलतो की आता मला ड्युटीला जायचं आहे, मी निघू का कृष्णा? तर कृष्णा बोलते की नाही, नको जाऊ. तर उद्या असं बघायला मिळतं की आता राघव या सिंधूला बोलतो की मला डान्स करून दाखव ना. तर आता ही कृष्णा मस्त डान्स करून या राघवला दाखवते. राघवसुद्धा खूप प्रेमाने तो डान्स बघू लागतो. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.